नमस्कार मंडळी, लिसन विथ Poonam या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण या व्हिडिओमधून मोक्ष संकल्पना आणि मार्ग याबद्दलच सर्व माहिती जाणून घेणार आहोत. त्यामुळेच व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत पाहत राहा. तर मंडळी, मोक्ष ही भारतीय तत्त्वज्ञानातील सर्वात उच्चतम संकल्पना आहे. तो जन्ममृत्यूच्या चक्रातून मुक्ती मिळविण्यासाठी अंतिम अवस्था दर्शवितो. हिंदू धर्मानुसार मोक्ष प्राप्त करण्यासाठी चार प्रमुख मार्ग आहेत: ज्ञानयोग, भक्तियोग, कर्मयोग आणि राजयोग. प्रत्येक मार्ग एक विशिष्ट जीवनशैली आणि साधनेवर आधारित आहे. आता सर्वप्रथम जाणून घेऊया ज्ञानयोगाबद्दल, म्हणजेच बुद्धीचा मार्ग. याचा सारांश असा की ज्ञानयोग हा तत्त्वज्ञान, आत्मचिंतन आणि बौद्धिक आत्मसाक्षात्काराचा मार्ग आहे. हा मार्ग अनुसरणारे साधक स्वतःच्या अस्तित्वाचा आणि ब्रह्मतत्वाचा अभ्यास करून अज्ञानाचा नाश करतात आणि आत्मसाक्षात्कार प्राप्त करतात. याची प्रमुख तत्वे म्हणजे आत्मज्ञान, मी कोण आहे याचा शोध घेणे, वेद उपनिषदांचे अध्ययन, तत्त्वज्ञानाच्या माध्यमातून आत्मसाक्षात्कार साधणे, अहंकाराचा त्याग, अहम ब्रह्मास्मी या संकल्पनेला आत्मसात करणे. हा मार्ग कोणासाठी योग्य? तर ज्यांना विचारशील आणि तात्विक शोध आवडतो, अभ्यासू आणि आत्मपरीक्षण करणाऱ्या साधकांसाठी. आता दुसरा मार्ग म्हणजे भक्तियोग, म्हणजेच भक्तीचा मार्ग. याचा सारांश असा आहे की भक्तियोग म्हणजे परमेश्वरावर संपूर्ण श्रद्धा आणि प्रेमाने भक्ती करणे. भक्तियोगाचा मार्ग अनुसरणाऱ्या साधकाला देवाच्या चरणी संपूर्ण समर्पण करून मोक्ष प्राप्त करता येतो. याची प्रमुख तत्वे म्हणजे श्रद्धा आणि समर्पण, म्हणजेच ईश्वरावर निस्वार्थ प्रेम करणे, नामस्मरण आणि कीर्तन, म्हणजेच भगवंताच्या स्तुतीसाठी भजन, पूजा अर्चा करणे, निस्वार्थ सेवा म्हणजेच मानवतेची सेवा करणे, म्हणजेच ईश्वराची सेवा करणे. तर हा मार्ग कोणासाठी योग्य? तर ज्यांना भावनिक आणि हृदयस्पर्शी उपासना प्रिय आहे. संत तुकाराम, मीराबाई, संत नामदेव यांच्यासारख्या संतांचे अनुकरण करणाऱ्या भक्तांसाठी. आता तिसरा मार्ग म्हणजे कर्मयोग, म्हणजेच कर्माचा मार्ग. याचा सारांश असा आहे की कर्मयोग म्हणजे निष्काम कर्म करणे, म्हणजेच फलाची अपेक्षा न ठेवता कार्य करणे. हा मार्ग अनुसरणाऱ्या साधकाला कर्माच्या माध्यमातून आत्मोन्नती साधता येते. याची प्रमुख तत्वे म्हणजे निस्वार्थ सेवा, म्हणजे समाज कल्याणासाठी कार्य करणे, कर्मफळाची अपेक्षा न ठेवणे. श्रीकृष्णाने भगवद्गीतेमध्ये सांगितल्याप्रमाणे कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन, म्हणजेच तुला कर्म करण्याचा अधिकार आहे पण त्याच्या फळाची अपेक्षा करू नकोस. कर्तव्य परायणता म्हणजेच कोणत्याही परिस्थितीत योग्य कर्म करणे. तर मग हा मार्ग कोणासाठी योग्य आहे? तर समाजसेवक, कर्मयोगी आणि कार्यकर्त्यांसाठी. महात्मा गांधी यांचे जीवन कर्मयोगाचे आदर्श उदाहरण आहे. आता चौथा मार्ग म्हणजे राजयोग, म्हणजेच ध्यान आणि मनःसंयमाचा मार्ग. याचा सारांश असा की राजयोग म्हणजे ध्यान, मानसिक नियंत्रण आणि आत्मशुद्धीच्या माध्यमातून मोक्ष प्राप्त करणे. हा मार्ग शरीर, मन आणि आत्मा यांचा संपूर्ण ताळमेळ घालतो. याची प्रमुख तत्वे म्हणजे ध्यान आणि समाधी, म्हणजेच अंतर्मुख होऊन ध्यान करणे, मनावर नियंत्रण म्हणजेच इंद्रिय संयम, शिस्तबद्ध जीवनशैली. आठ अंगांचा अभ्यास म्हणजेच पतंजली योगसूत्रांनुसार यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान आणि समाधी. तर हा मार्ग कोणासाठी योग्य? तर योग साधक आणि मानसिक शांती साधू इच्छिणाऱ्या व्यक्तींसाठी. स्वामी विवेकानंद यांनी राजयोगाचा प्रचार केला. तर मंडळी, याचा निष्कर्ष असा की मोक्ष मिळविण्यासाठी कोणताही एकच मार्ग नसून प्रत्येक व्यक्तीच्या जीवनशैलीनुसार योग्य मार्ग निवडता येतो. ज्ञान, भक्ती, सेवा आणि ध्यान या चारही मार्गाने आत्मसाक्षात्कार साधता येतो. मोक्ष म्हणजे केवळ मृत्यूनंतर मिळणारी मुक्ती नाही, तर जीवनातच शांतता आणि समाधान मिळविणे हेही खरे मोक्ष होऊ शकते. हे कायम लक्षात ठेवा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.